नमस्कार सर्वांना, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या चॅनलवर मी अनेक कविता, चित्रकाव्य आणि वात्रटिकाही सादर केलेल्या आहेत. आज याला कविता म्हणा किंवा वात्रटिका म्हणा ही सादर करणार आहे. त्याच्या विषयाचं एक माहिती प्रस्तावना मी देतोय की काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला आणि एक गोष्ट सर्वांना खटकली आणि ती गोष्ट म्हणजे विरोधी पक्षाचा एकही नेता त्या ठिकाणी हजर नव्हता. बरं, खरं म्हणजे त्यांना निमंत्रणही केलं होतं आणि जणू काही ते पाहुणे असल्यासारखे, म्हणजे मूळ पत्रिका द्यावी असे पाहुणे असल्यासारखे त्यांना फोनही केले होते आणि होणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना फोन केले होते. का आले नाहीत हो? का आले नाहीत? मी तुम्हाला आठवण देऊ इच्छितो की ज्यावेळीस ज्यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धवरावजी ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली काँग्रेसबरोबर युती करून, त्यावेळेस फडणवीस आले होते शपथविधीला. याची आठवण कशी नाही झाली कोणाला? लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या हयातीमध्ये कितीदा तरी विरोधी पक्षाला बहुमत मिळालं. प्रत्येक शपथविधीला मुंडे साहेब मोठ्या मनानं हबर हजर असायचे. हे कसं नाही आलं कोणाच्या लक्षात? स्वर्गीय लोकनेते अटलजी हेही हजर असायचे प्रत्येक वेळी. हे कसं नाही आलं कोणाच्या लक्षात? आणि मी म्हणतो, चॅनलनं तरी एवढी धास्ती का घ्यावी कुणाची? तुम्ही लोकशाहीचे चौथे स्तंभ आहेत ना, त्यांनी हे पुन्हा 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 नाद लावून बातमी का दाखवली नाही काल की यांना बोलवलं? एकदा दाखवली टीव्ही नाईन ना, ऐकली मी बातमी, ती पाहत होतो मी ते, पण ते पुन्हा पुन्हा जी बातम्या दाखवत होते ना, दाखवत असतात की हे आले नाहीत, हे आले नाहीत, हे आले नाहीत, निमंत्रण देऊन आले नाहीत, फोन करून आले नाहीत, कसं काय असं दाखविलं नाही हो? माझा सवाल आहे तुम्हाला. समानतेचा नारा देणारे आणि पुरोगामी स्वतःला म्हणून घेणारे या गोष्टी कशा खटकल्या नाहीत कोणाला आणि का आले नाहीत? याचं उत्तर आहे कोणाकडं? का फक्त एक ब्राह्मण शपथ घेऊ लागला म्हणून आले नाहीत? त्याच्यासोबत दोन मराठाही होते की शपथ घ्यायला. जातीचाच विचार केला तर त्यांनी कधी केला नाही जातीचा विचार विचार ज्यांना केवळ जातीमुळे हिनवलं त्यांना कधीच जातीचा विचार केला नाही कोणाच्या. आणि असं असताना तुम्हाला एक पंधरा मिनिटं वेळ नाही शपथविधीसाठी यायला. आणि मिळेल ना सत्ता तुम्हाला सुद्धा. सत्ता काही फडणवीसची वतनदारी नाही, जहागिरी नाही.
कधीतरी कुणालाही पाय पायउतार व्हावं लागतं. मग दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होण्याचा मोठेपणा नसणारे असे कोत्या मनाचे नेते आमच्या महाराष्ट्राच्या राजकारणात हवेत कशाला? कशाला हवेत आम्हाला? आणि हेच तर जनतेनं दाखवून दिलंय. आणि म्हणून मी आजचा विषय निवडलाय माझ्या या काव्याचा, माझ्या काव्यप्रभेचा, आणि त्याला हेडिंग असं दिलंय की ज्येष्ठ जावाई रुसला म्हणून लग्न लावायचं थांबत थांबवत नाहीत. ते जुना झालेला असतो ज्येष्ठ जावाई, तुला यावं वाटलं ये, नाही तर नको देऊ, लग्न लागतं पोरगी नांदती चांगली, काय राहत नाही कोणा वाचून. हा विषय आहे आणि हा हे हेडिंग आहे की ज्येष्ठ जावाई रुसला म्हणून लग्न थांबत नाही. ऐकूया माझी वात्रटिका. आणि होय, कमेंट तर तुम्ही कराच हो खुशाल, मला सगळे जण ट्रोल करू लागलेत की तुम्ही बीजेपीला विकले गेलेत, तुम्ही बीजेपीचे कवी आहेत. कोणाच्याच कोणत्याच नेत्याचा बीजेपीचा माझा कोणता जवळचा असा एवढा संबंध नाही, किंवा कोणाला मी विकला गेलो नाही आणि कोणाच्या कशातही मी मिंधा नाही. मी माझ्या कमाईवर जगतो, मी माझ्या पेन्शनवर जगतो, त्याच्यामुळं मी निर्भीड आहे. मी कुणाला भीतही नाही, नाही भीत मी कुणाला. कुठपर्यंत भ्यायचं? नोकरी असताना दडपण होतं, आता नाही, आता निवृत्त आहे मी आणि आता मोकळा आहे. जे खरं आहे ते बोलणार, खोटं नाही बोलणार, मी खोटं लिहिणारही नाही. आणि म्हणूनच ऐका आजचं, मानानं निमंत्रण दिलं होतं तर सोहळ्याला यायला हवं होतं. मानानं निमंत्रण दिलं होतं, फोनही केला होता, तर सोहळ्याला यायला हवं होतं. आणि मो आम्ही मोठ्या मनाचे आहोत हे तरी किमान जनतेला दाखवायला हवं होतं. चांगली संधी होती दाखवायची की आम्ही किती मोठ्या मनाचे. पण छे, निसर्गानं द्यावं लागती ना तेवढी बुद्धी. पण कुणाच्या कोत्या मनोवृत्तीला एवढं सुद्धा जमलं नाही, कुणाच्या कोत्या मनोवृत्तीला एवढं सुद्धा जमलं नाही. आणि दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहताना मन कधीच रमलं नाही. स्वभावाला औषध नाही, स्वतःच पाहिजे. कुणाचं वागणं कसं आहे हे जनता उघड्या डोळ्यानं पाहते, लक्षात येत असतं सगळ्यांच्या. कुणाचं वागणं कसं आहे हे जनता उघड्या डोळ्याने पाहते आणि कुणासोबत कसं वागायचं हे म्हणूनच लोकांच्या लक्षात राहते आणि म्हणूनच दणका बसलाय हो. कुणी आले नाही म्हणून कधीच ठरलेला कार्यक्रम लांबवीत नसतात. कसं लांबवायचा? शपथविधी पुढे ढकलीत असतेत काय? नका नाही येऊ, बोलविलंय मानानं, या.
आसन व्यवस्था, तुमची खुर्ची तयार आहे. नाही यायचं, आनंद आहे त्याच्यात, आमचं आपलं काम चालू. या रीतीप्रमाणे शपथविधी झाला कालचा. आणि म्हणून कुणी आले नाहीत म्हणून कधीच ठरलेला कार्यक्रम लांबवीत नसतात आणि ज्येष्ठ जावाई रुसले म्हणून लग्न लावायचं थांबवीत नसतात. हा नियम आहे. आणि माझ्या शेवटच्या ओळी ऐका, मुद्दाम व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. माझ्या शेवटच्या ओळी महत्त्वाच्या आहेत की बहुमताने सत्तेत बसलेले आता घरी तर पाठविता येत नाहीत. बहुमताने सत्तेत बसलेले आता कल्पना करून घरी धाडावेत, ज्याला इच्छा आहे त्यानं. बहुमतानं सत्तेत बसलेले आता कल्पना करून घरी धाडावेत आणि ज्यांना रुचलं नाही त्यांनी हक्काने ई व्ही एम विरोधात मोर्चे काढावेत. बरोबर आहे की नाही? ज्याला हे कालचं खतखत देखवलं नाही, ज्याला हे अजिबात आवडलं नाही, त्याला पर्याय आहे, त्यानं खुशाल ई व्ही एमच्या विरोधात मोर्चे काढावेत आणि ई व्ही एम हॅक करता येते हे मला माहीत आहे असं हक्कानं सांगावं आणि करून दाखवावं सिद्ध. स्वागत आहे त्यांचं सुद्धा. आणि होय, ह्या वात ही माझी का कविता ऐकल्यानंतर नक्कीच कमेंट करा, ज्यांना जी वाटतंय तशी, त्याचंही स्वागत आहे. चांगली करा, नाही आवडलं तर तशी करा तुमच्या अस्सल भाषेमध्ये, स्वीकार आहे त्याचा. धन्यवाद सर्वांना.